सलाम, नमस्ते, सत श्री अकाल. मी आहे डॉक्टर दीप्ती वाघमारे. आज पुन्हा एकदा घेऊन आली आहे मनोरंजनाची मेजवानी. अत्यंत सुंदर अशा दोन ऍक्ट्रेसेस माझ्यासोबत आहेत, त्यांचं आपण मनापासून स्वागत करूया. मी खरं तर फार वाईट गायिका आहे, पण ह्या दोन ओळी फक्त तुमच्यासाठी. आभास हा आभास हा छळतो तुला छळतो मला आभास हा. सो कॉपीराईट यायच्या आधी गाणं बंद केलं, कारण की खरंच हे गाणं मी लहान असल्यापासून, मी टीनेजला असल्यापासून खूप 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 आवडतं. आणि तेव्हा काही माहित नव्हतं की काय काय असतं हे फिल्म मेकिंग काय असतं, पण हा एक गोड चेहरा म्हणजे अगदी माझ्या आईच्या आवडत्या ऍक्ट्रेस म्हणून Smita Shevale यांची आमच्या घरात, आमच्या मनांमध्ये एंट्री झाली. त्याचबरोबर नुपूर मॅम, खरं तर म्हणतात ना पुण्याला कलेचा वारसा आहे आणि म्हणूनच डॉक्टर आणि भरतनाट्यम डान्सर अशा दोन पेरेंट्सच्या संस्काराखाली वाढलेलं हे छोटंसं गोड लेकरू आता आपल्या समोर घेऊन आलं आहे एक भन्नाट कलाकृती. तुम्ही ह्या मूवीसाठी म्हणजे ज्याच्याबद्दल आपण आता बोलणार आहोत, जरूर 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 या. आपण बोलत आहोत आज संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई. सो मुक्ताई म्हणजे मुक्ताबाई खरं तर, पण ज्यांना आपण दिलेला आहे एक औदा किंवा एक स्थान मुक्ता आई यांचं. सो सगळ्यात छोटी बहीण असली तरी सगळ्या भावंडांना घेऊन चालणारी. तुम्ही सुद्धा खूपदा हे अनुभव केलेला असेल की सगळ्यात छोटी बहीण जरी असली तरी ती मोठ्या भावावर दादागिरी नक्की करते. बट जोक्स अपार्ट, मी नेहमी म्हणते स्मिता मॅम, नुपूर मॅम, की जर कधी रिव्होल्युशन आलं एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये तर ते मराठी चित्रपटांमधूनच येणार आहे. कारण की लता मॅम पासून ते शाहीर साबळ्यांपासून आपण इतक्या नवनवीन गोष्टी शिकत आलोय मराठी चित्रपटांमध्ये. सो तुमच्या नवीन येणाऱ्या चित्रपटासाठी सगळ्यात पहिले खूप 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 शुभेच्छा आणि आम्ही खूप डेस्परेटली वाट बघतो या पिक्चरची. मला काहीतरी सांगा ह्या चित्रपटाबद्दल, आम्हाला काय बघायला मिळणार आहे? So Smita ma'am, can you please go first?
संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटामध्ये तुम्हाला संपूर्ण संत ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, सोपानदेव आणि मुक्ताई यांचा प्रवास बघायला मिळणार आहे. आणि गंमत अशी की अगदी सुरुवातीपासून ते अगदी शेवटपर्यंत हा प्रवास एका चित्रपटात बघायला मिळणं ही पर्वणी आहे.
Wow, क्या बात.
आणि अशा पद्धतीचा सिनेमा प्रभातनं खूप वर्षांपूर्वी केला होता, त्यानंतर आता हा सिनेमा येतोय.
हो,
बरं, हे जे धनुष्य आहे, शिवधनुष्य जे पेलवण्याचं काम केलंय ते दिग्पाल लांजेकरांनी केलेलं आहे. आणि दिग्पाल या त्याचा संपूर्ण अभ्यास असल्याशिवाय तो चित्रपट करतच नाही, त्यामुळे त्यांनी हे शिवधनुष्य पेलवलेलं आहे आणि ते बघण्यासाठी मात्र प्रेक्षकांनी यायला हवं. आणि काय यायला हवं, कारण आजच्या पिढीवरचे संस्कार या चित्रपटामध्ये घडणार आहेत.
अगदी.
आणि या चित्रपटामधून बरेच जण किती गोष्टी तुम्हाला इन्फॉर्मेशन तर मिळेलच, पण किती गोष्टी आहेत याच्यामध्ये. ज्ञानेश्वरांनी इतक्या कमी वयात ज्ञानेश्वरी लिहिली आणि नंतर समाधी घेतली आणि ती ज्ञानेश्वरी अजूनही आपल्याला समजतेच आहे, ती पूर्ण समजलेलीच नाहीये.
Right. Yes.
तर तो जो त्यांचा प्रवास आहे ना, तो योग्य पद्धतीनं मांडणारा असा एक दिग्दर्शक हवा होता.
Right.
आणि मला मला खूप प्राऊड फिलिंग आहे की मी अशा दिग्दर्शकाबरोबर काम करू शकले, कारण पूर्ण जो प्रवास होता, एक महिना शूटिंग केलं मी आणि या महिन्याभरात मी अगदी मनापासून सांगते, हा फर्स्ट इंटरव्ह्यू आहे संत मुक्ता म्हणजे संत हो
Wow. Thank you so much. हे आमचं भाग्य आहे की तुम्ही आमच्या इंटरव्ह्यू पासून हे प्रमोशन सुरू करताय.
तर संत ज्ञानेश्वरांच्या मुक्ताईचं पूर्ण शूटिंग चालू असताना माझ्यामध्ये खूप बदल झाले. कारण एक आध्यात्मिक जोड जेव्हा तुम्हाला कलेला मिळते त्यावेळेला तुमच्यामध्ये काय चेंजेस होतात हे मी अनुभवलं या महिनाभरात.
Wow wow.
आणि त्यानंतर माझा दृष्टिकोन बदलला आयुष्याकडे बघण्याचा. आता हे मी काम करत असताना झालेल्या गोष्टी आहेत. I am damn sure, खूप मला खात्रीपूर्वक असं वाटतं की जो कोणी हा चित्रपट बघायला येईल ना, तो स्वतःमध्ये काहीतरी एक बदल घेऊन जाईल नक्कीच, आणि खूप पॉझिटिव्ह बदल घेऊन जाईल. मी असं मी एवढं सगळं भरभरून बोलतीये, पण मी का बोलते ना हे चित्रपट बघितल्यानंतरच तुम्हाला कळेल.
So I can surely say that Smita मॅमनी नुसती ती भूमिका वठवली नाही, तर she has lived that role and we are very very excited to see you in this movie. So मित्र हो, मी आज बोलत आहे ज्ञाने संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई या चित्रपटाबद्दल. आपल्याला शिवराज अष्टक यासारखं रत्न घेऊन आले होते तेच दिग्पाल लांजेकर या चित्रपटाचे डिरेक्टर सुद्धा आहेत आणि को प्रोड्युसर सुद्धा आहेत. आणि पुन्हा एकदा एक सुंदरशी कलाकृती आपल्याला बघायला मिळणार आहे. आता मी येते नुपूर मॅमकडे. नुपूर मॅम, काय आहे मुक्ताई तुमच्यासाठी आणि तुमच्या रोल बद्दल सुद्धा मला सांगा.
नक्कीच. खूप खरंच म्हणजे जेव्हा दिग्पाल दादाने विचारलं की तू रखुमाईची भूमिका करशील तर खरंच खूप छान वाटलं, कारण आपण रखुमाई म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर ती एक सुंदर मूर्ती येते जी हात कमरेवर ठेवलेले आहेत तिने आणि एक थोडंसं स्मित हास्य आहे तिच्या चेहऱ्यावरती.
वा,
तर माझ्या डोळ्यासमोर पटकन ती मूर्ती आली आणि मी कुठेतरी तिला हे करू शकेन का, न्याय देऊ शकेन का, तर त्याच्या त्याचे वेगवेगळे कंगोरे त्याने समजावून सांगितले मला की फक्त तुला तिथे हात ठेवून उभं नाही राहायचंय, तर तुझे काय काय पैलू आहेत.
भक्ताने हाक मारल्यावर एक हाकेचा क्षण सुद्धा न जाता ईश्वर त्याच्या भेटीसाठी धावून जातो. त्यामुळे तो कायम एका मोडक्या विटेवर उभा आहे, अत्यंत अलर्ट. तो एक क्षण आहे आणि रखुमाई त्याच्या मागे त्याची वाट पाहत कित्येक युगानुयुग थांबलेली आहे. आणि जेव्हा अशी वेळ येते की खरंच कुठेतरी अडचणी आहेत, संकट आहेत, आणि त्यावेळेला कशा पद्धतीने भक्ताला जाऊन दर्शन दिलेलं आहे ईश्वराने. त्यामुळे फक्त मी एक मूर्ती डोळ्यासमोर येते आपलं ते काम नाही, तर त्यामध्ये वेगवेगळ्या रूपांमध्ये मला साक्षात्कार साक्षात्कार तिथे करून देण्याचा मला लाभ झालेला आहे आणि खूप छान वाटलं, कारण वेगवेगळे एजेस मला जगता आले त्यामध्ये. लहान असल्यापासून अगदी म्हातारा असल्यापासून वेगवेगळे कंगोरे यामध्ये आहेत, ते सूक्ष्मतेने मला दाखवता आले. आणि नक्कीच म्हणजे संत मुक्ताई, आता तुम्ही म्हणालात तसं की ती महामाया आहे, आई आहे, तिने सगळ्या भावंडांना सामावून घेतलेलं आहे, त्यांना सांभाळलेलं आहे. तर एक कुठेतरी ती भावना मनामध्ये ठेवून, म्हणजे तुम्ही विचारलं तर आमच्या सेटवरचं वातावरण सुद्धा अत्यंत भारलेलं असायचं. आम्ही सगळेजण एक त्या झोनमध्ये गेलो होतो अक्षरशः. एक किंवा एक छोटे छोटे प्रसंग मला आठवत आहेत की समाधीचा प्रसंग असेल किंवा असे छोटे छोटे प्रसंग आहेत की आम्ही सगळे तेव्हा असे स्तब्ध शांत असे झालो होतो एका क्षणाला की नक्की काय चालू आहे, जसं काय आपल्याकडून कडून ते करवून घेतलं जात आहे. तर अशा पद्धतीने लिटरली आता स्मिता म्हणाली तसं आम्ही जगलो आहे, ती भूमिका आमच्याकडून करवून घेतली आहे. त्याबद्दल खरंच दिग्पाल दादाचे मनापासून आभार की त्यांनी आम्हाला त्यासाठी निवडलं.
So he he always saw तुमचा जो रोल होता रखुमाई.
येस.
आणि before I come back to Smita ma'am, मला एक छोटीशी गोष्ट सांगावीशी वाटते. आजकालच्या पिढीच्या ना तोंडावाटे बऱ्याचदा काही अपशब्द निघतात, पण तेव्हा आपण एका प्राण्याच्या तोंडून वेद वदवून घेणं ही एक खूप मोठी गोष्ट आहे. आणि आपण असं म्हणतो ना की हा धार्मिक पिक्चर आहे किंवा धार्मिक फिल्म आहे, तर मी खरं तर हे मोडून इच्छिते की ही धार्मिक मूवी नाहीच आहे, ही सामाजिक मूवी आहे. कारण तुमच्या ट्रेलरचा, टीजरचा पहिलं वाक्यच होतं की कर्मकांडानं गांजलेल्या समाजासाठी. सो फक्त हिंदूंनीच नव्हे तर प्रत्येक भारतीयांनी रादर हा मूवी I hope so की हा भारताच्याही बाहेर गेला पाहिजे, की जिथे फक्त एकाच व्यक्तीला किंवा एका समाजाला महत्व न देता we equal as a people आणि आपल्या आयुष्याचं सोनं करा, हा एक बेसिक संदेश आपल्याला ज्ञानेश्वरांनी दिलाय. आणि जसं स्मिताताई म्हणतात तसं we are still learning पसायदान, म्हणजे वीस बावीस ओळींची ती एक आधी आपल्यासाठी कविता होती, शाळेत पाठ करायची. हळूहळू ती लाईफचा पार्ट झाली and we are still exploring something or the else. Coming back to you Smita ma'am, वेगवेगळ्या भूमिकांमध्ये तुम्हाला पाहिलंय, तूच माझा सांगातीमध्ये पाहिलंय, आमची जानूची क्यूट जोडी पाहिली मुरांबामध्ये, आणि जसं मी म्हणाले आभास हा is like म्हणजे काय म्हणतात काळ्या दगडावरची रेघ. आणि अशाच ह्याच्यामध्ये तुम्ही सुभेदारमध्ये सुद्धा खूप छान भूमिका केली. पण आता ह्या मूवीमध्ये तुमचा रोल जर तुम्हाला अलाउड असेल तर will you be able to tell something about it?
या डेफिनेटली. या चित्रपटातला माझा रोल माझ्यासाठी आजपर्यंत मी केलेल्या कामांमधला चॅलेंजिंग रोल होता, कारण यामध्ये पूर्ण प्रवास ज्ञानेश्वर माऊलींबरोबरचा संपूर्ण प्रवास आणि नंतर त्यानंतर काय घडतं ही सांगणारी एक आजी सत्तर पंच्याहत्तर वर्षाची जी फिल्म नरेट करते पूर्ण.
Wow, yes, wow, wow, क्या बात है, क्या बात है.
तर अशा दोन पद्धतीच्या भूमिका करायच्या होत्या आणि खूप चॅलेंजिंग होतं, कारण संपूर्ण दिग्पालने शूटिंग खूप छान लावलं की आधी आमचं बाकीचं सगळं शूट करून घेतलं आणि ते माझं एंडला ठेवलं होतं.
Right, right, hmm
सो ती बोलत असताना तो सगळा प्रवास उभं राहणं, तिच्या डोळ्यासमोर उभं राहणं फार गरजेचं होतं.
right,
आणि मला असं वाटतं की प्रेक्षकांना रिप्रेझेंट करणारं हे कॅरेक्टर आहे.
right,
म्हणजे प्रत्येक वेळेला इतकी ती देव माणसं होती ना की त्यांच्या आयुष्यात जे घडत होतं ते घडत होतं, ते ते समाजाला घडवण्यासाठीच ते होते, म्हणूनच तर ज्ञानेश्वरी लिहिली गेली. पण ते ते जे करत होते ना ते बघताना जे तिथले आजूबाजूचे लोक किंवा प्रेक्षक वर्ग जो आपला जाणार आहे तो जो अवाक होतो की एवढ्या वयात हे घडतं, आणि ते ते जे लाऊड रिॲक्शन आहेत ना, मला असं वाटतं म्हणजे जे प्रेक्षकांच्या रिॲक्शन आहेत ना त्या यशोदेकडून येतात. सो यशोदा नावाचं कॅरेक्टर जे मी करते आहे त्याच्यात मला असं वाटतं मी प्रेक्षकांना रिप्रेझेंट करते तिथे.
wow, क्या बात है.
सो प्रेक्षकांना रिलेट होईल ती यशोदा, कारण बाकी सगळे संत माणसं एक वेगळ्याच लेवलचा त्यांचा, आणि त्याच्यामध्ये एक सामान्य व्यक्ती जेव्हा येते तेव्हा ती पूर्ण अवाक होऊन जाते.
ऑराच वेगळा असतो त्यांचा.
प्रत्येक वेळेला तिला असं वाटतं हे असं कसं, हे असं कसं, हे असं कसं असू शकतं. कारण आपण आपल्याला एरवी आयुष्य जगत असताना सामान्य आपले विचार असतात, आपण सामान्य माणसं आहोत, आपल्याला दुःख होतं, आपल्याला वाईट वाटतं, आपल्याला आनंद होतो, आपल्याला ईर्ष्या असते, या सगळ्या भावना आहेत या माणसामध्येच असतात आणि त्यामुळे आपल्याला खूप प्रश्नही पडतात.
अगदी अगदी.
आणि ह्या सगळ्याची उत्तरं म्हणून तर ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वरांनी लिहिली भगवद्गीतेत आहे.
Wow, lovely. सो पुन्हा एकदा तोच प्रश्न मला खरं तर भंडावून सोडतोय की आता जेनझी म्हणते ना happy sibling day, brother goal, sister goal. So ही आहे आमची पुण्यभूमी जिथे आम्हाला खरंच कळालं की भावा बहिणीचं हे जे पवित्र, अतूट आणि खरं हेवनली असं रिलेशन आहे आणि कशी एक छोटी बहीण फॅमिलीला एकत्र ठेवते आई वडील जवळ नसताना आणि त्यांची आई बनून जाते. So coming back to you Nupur ma'am, तुमच्या नावामध्येच पैंजण आहे. सो डेफिनेटली म्हणतात ना बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तर जेव्हा नुपूर छोटंसं बाळ होतं तेव्हाच कळालं होतं की yes, she is going to be a rock star, she is going to be a wonderful dancer and artist. So Bharatanatyam dancer ते एक अभिनेत्री, हा एक प्रवास तुमचा आम्ही पाहिलाय आणि आम्हाला तो प्रचंड आवडलेला आहे. कुठे स्विच करता तुम्ही डान्सर टू ऍक्टर? आणि त्यातच माझा अजून एक प्रश्न म्हणजे की किती महत्व आहे डान्सचं ऍक्टिंग मध्ये आणि प्रत्येक ऍक्टरला डान्स थोडाफार यायला हवा का?
खूप छान प्रश्न आहे. जसं तुम्ही म्हणालात की मला नृत्याचं बाळकडू मुळात घरातूनच मिळालं, म्हणजे मी लहानाची मोठी सतत ते संस्कार माझ्या कानावर मी बघत होते, ऐकत होते नृत्य आणि संगीत, आणि अशीच मी मोठी झाले.
राईट.
त्यामुळे माझ्या नकळत माझी पावलं नृत्याकडे वळली आणि कुठेतरी ते भिनत गेलं अंगामध्ये आणि मी नृत्य सादर करायला लागले. येस, तुम्ही म्हणालात तसं तो प्रवास खूप छान होता. नृत्यांगना होणं हेच कायम माझ्या डोळ्यासमोर होतं. कधीही मला असं वाटलंही नाही की मी अभिनय क्षेत्राकडे वळेन. नक्कीच मी नृत्य नाट्य सादर करायचे, तर त्यावेळेला वेगवेगळ्या भूमिका मी सादर केलेल्या आहेत.
Wow.
माझ्या आईचे वेगवेगळे प्रोडक्शन होते, डॉक्टर स्वाती दैठणकर, सो विवेकानंद असतील किंवा अशा वेगवेगळ्या भूमिका, त्याचा अभ्यास मला करता आला.
Wow.
त्यांची बॉडी लँग्वेज, म्हणजे स्वतः मी नृत्यांगना आहे, पण जेव्हा मी ते प्रेझेंट करते तेव्हा मला हातवारे नृत्यांगनेचे आले नाही पाहिजे, त्यावर मी कसोशीने मेहनत घेतली, कारण तो एक स्टेज परफॉर्मन्स होता. पण कॅमेरा समोर करताना मला असं वाटेल तो एक अभिनय अजून वेगळा होतो.
क्या बात है.
कॅमेराशी तुम्हाला संवाद साधायचा असतो, इथे समोर तुमच्यासमोर लाईव्ह ऑडियन्स असतो, त्यांच्याशी संवाद साधायचा असतो.
Right.
तो नक्कीच मला असं वाटतंय की ते बारकावे मला करून करून काम करून मी ते कुठेतरी अक्वायर केले. पण निश्चितच तुम्ही म्हणालात की मी असं कधी अभिनयाचं शास्त्रशुद्ध शिक्षण असं कधी घेतलं नाही. मी नृत्यामध्ये मास्टर्स केलं, सगळं त्याचं प्रॉपर शिक्षण घेतलं, पण अभिनयाकडे मी अत्यंत ऍक्सिडेंटली आले. माझे कुठेतरी फोटो बघितले गेले. इनफॅक्ट दिग्पाल दादानेच माझं नाव एका मालिकेसाठी सुचवलं आणि बाजी ही मालिका मला मिळाली. तेव्हा मला मी अँकरिंग करत होते पूर्वी दमदमादमसाठी आणि अजून काही शोज होते.
Oh yes, how can we Get that, yes, yeah, so sorry.
so असे अशा काही गोष्टी होत्या किंवा मी एक डेली सोप सुद्धा पूर्वी केली होती.
Right, right.
पण जेव्हा मला ही लीड ची ऑफर आली तेव्हा नक्कीच मला थोडं दडपण आलं, पण एक नृत्य माझ्या बरोबर होतं आणि ते अत्यंत सशक्त माध्यम आहे स्वतःला एक्सप्रेस करण्याचं. त्यामुळे न डगमगता मी कॅमेरासमोर उभी राहू शकले, कारण माझ्या जवळ तो नृत्याचा अनुभव होता. आणि नक्कीच त्यानंतर हळूहळू कॅमेरा बरोबर कसं तुम्ही कम्फर्ट झोन एक असतो तो होतो, ते मला असं वाटतं काम करूनच हळूहळू आला. आणि मग त्यानंतर माझी तुझी रेशीम गाठ असेल किंवा अगदी आत्ताचा सुभेदार असेल, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये एक मॅच्युअर अभिनय माझा सतत केल्यामुळे तो येत गेला.
Wow. So मी आता मॅनिफेस्ट करते आणि not trying to boast, पण जे जे आम्ही चॅनलवर काहीतरी असंच नकळत मॅनिफेस्ट करतो ते होतं. सो लवकरच तुमचा डान्स फिल्म यावी आणि ज्यात आम्हाला dancer and actor Nupur बघायला मिळावी.
ओ wow, नक्की नक्की नक्की.
So coming back to both of you now, मी खरं तर माझ्या प्रेक्षकांना हे आवाहन करते आणि कळकळीची विनंती करते की प्लीज आपण जेव्हा हिस्टॉरिक मूवी बघतो किंवा पौराणिक मूवी बघतो त्याला जज न करता बघा, त्यातनं जितकं ॲब्झॉर्ब करता येईल तेवढं बघा. ही ना larger than life, larger than universe अशी कॅरेक्टर आहेत. खरं तर मोठ्या पडद्यावर सुद्धा त्यांना आणणं हे फार मोठं काम आहे जे दिग्पाल सरांनी खूप लिहिलंय, आतापर्यंत ते करत आले. I am very sure की मुक्ताईमध्ये सुद्धा आम्हाला असंच डिवाइन कनेक्शन मिळणार आहे. So don't जज, just enjoy it as a art piece आणि त्यातनं तुम्हाला जितकं ॲब्झॉर्ब करता येईल तितकं नक्की करा. आमच्या सगळ्या प्रेक्षकांसाठी एक टेक अवे म्हणून तुम्ही त्या मूवीमधनं काय घेऊन जाताय हे तुमच्या दोघींकडनं ऐकायला आवडेल. So first you Smita ma'am.
बापरे, मुक्ताई मधून कित्येक गोष्टी आहेत ज्या मी घेऊन चालले. मी मी मध्ये दिग्पालला भेटले, चित्रपट झाला, डबिंग डबिंग व्हायचं होतं, मध्ये मी त्याला भेटले आणि मी त्याला म्हटलं की अरे मला जरा विचित्र होत आहे सगळं, म्हणजे मला ध्यानालाच मी बसते बराच वेळ, मला असं जर असं माझं राहावं असं वाटतंय, मी खूप अंतर्मुख होण्याचा प्रयत्न करतेय, तर हे हे ओके आहे ना सगळं? तुला माहिती एवढ्याशा गोष्टीचा असा परिणाम आहे हा. तर मग तिथून मला लक्षात आलं की आपण अध्यात्माच्या काठावर सुद्धा उभे नाही होत आपण, आणि जर का आपण तिकडे जायला सुरुवात केली तर किती विलक्षण अनुभव असेल हा. सो मला ते अनुभव अनुभूती देणारा हा चित्रपट मला वाटला की माणूस म्हणून मला एक रिअलायझेशन झालं की आपण आपली कर्म करायचीच असतात.
Yes.
म्हणजे भगवंत गीतेमध्ये हेच सांगतात, तुम्ही तुमची कर्म करायची आहेत पण त्याचं नामस्मरण करत त्याची आपण आपली कर्म करायची आहे. म्हणजे आपण त्याच्या जवळ राहतो आणि ते आपलं काम जे आहे ते फ्लरिश होत राहतं.
Wow,
तर ही ही एक आठवण करून दिली मला या चित्रपटाने.
क्या बात.
हे मी घेऊन जाते खरं तर या चित्रपटातून आणि हे आता आयुष्यभर राहील माझ्याबरोबर.
हो, आणि हा प्रवास असाच you know अखंड चालू राहू देत. नुपूर मॅम, असं म्हणतात ना, ऍक्टर्स मूवीच्या सेटवरून काहीतरी कधीतरी एखादी वस्तू घेऊन जातात रोलशी रिलेटेड, पण हा इतका थॉटफुल आणि डिवाइन मूवी आहे. What was that one takeaway that you have taken it home and even we would like to hear it?
मला असं वाटतंय मी ना खूप शांत झाले आणि आपल्याला पटकन कुठलीही गोष्ट ऍक्शन रिॲक्शन द्यायची जी सवय असते ना की हा समोरची व्यक्ती काही बोलली की लगेच त्याला प्रत्युत्तर द्यायचं.
Right
तर मी बघतीये हा सगळा प्रवास सगळा संत ज्ञानेश्वर महाराजांचा की कशा पद्धतीने इतक्या गोष्टी त्यांनी सोसल्या आहेत आणि तरी कुठेही त्यांनी कोणाचं वाईट किंवा काही चिंतलेलं नाहीये, त्यांनी त्यांच्या कृतीमधून ते सगळं दाखवून दिलेलं आहे.
right
सो आपण जे पटकन कोणी काही बोललं त्याला रिॲक्ट होतो ना, ही एक गोष्ट मला असं वाटते की नाही, थोडा वेळ घ्यावा.
right. Wow, it's a big thing.
तुम्ही हा तुम्ही बोला, तुम्हाला प्रत्येकाला हक्क आहे तुमचं मत मांडण्याचा, पण मला असं वाटतं कुठेतरी आपण स्वतः शांत होणं अत्यंत गरजेचं आहे.
Right.
Reaction पटकन कुठल्याही गोष्टीची नाही द्यायची. ओके असं झालंय, ठीक आहे, विचार करू एक पाच एक्झॅक्टली रिस्पॉन्ड करणं म्हणजे आपण कसं विचार न करता आणि त्या क्षणी आपलं कुठल्या ह्याच्यात असतो टेम्परामेंट आणि आपल्यासमोर ती गोष्ट येऊन धडकते आणि दुसऱ्या क्षणी आपण ते रिस्पॉन्ड करतो.
रिस्पॉन्ड, रिॲक्ट पेक्षा पण रिस्पॉन्ड.
सो ते कुठेतरी मला असं वाटतंय थांबावं, थोडा विचार करावा, एक दहा काउंट का होईना मोजावे आणि हो मग मग त्याच्यात खूप फरक पडलेला असेल.
क्या बात.
इम्पल्सिव्ह न होता कुठला डिसिजन घ्यायचा नाही, शांत राहून प्रत्येक गोष्टीचं तुम्हाला दिलंच पाहिजे काही प्रत्युत्तर मला वाटत नाही गरजेचं आहे. काही न देता सुद्धा खूप काही आपण बोलून जाऊ शकतो. सो ही गोष्ट मी शिकली.
Wow, hats off. आपला अगदी कॅन्डिड पासून आता खूप डीप आणि इंटेन्स टॉपिकवर आला इंटरव्ह्यू. सो उत्तरार्धाकडे जाण्यापूर्वी let's come back to reality. आपण we are literally running around the clock right now. एका क्लिकवर सगळं काही चेंज होतं, जसं तुमच्या म्हणतात फ्रायडेला सगळे इक्वेशन चेंज होतात. सो तुम्हाला मी स्मिता मॅम विचारू इच्छिते की एक फॅमिली पर्सन, एक ऍक्ट्रेस आणि एक सक्सेसफुल युट्यूबर, हा तारेवरची पण नाही म्हणणार मी, खरं तर म्हणेन सुईवर उभं राहण्यासारखं आहे ते. ही कसरत तुम्ही कशी मॅनेज करता? आणि आज आपण पुणे बिझनेस क्लब सपना काकडे यांचा आज कार्यक्रम होता अॅन्युअल अवॉर्डचा, तिथे भेटलो. तुम्ही पाहिलं किती छान वुमन एंटरप्रेन्योर त्यांची स्वप्न पूर्ण करतात. सो तुम्ही दिलेला हा एक मंत्र खरंच त्यांच्यासाठी पण खूप खूप महत्वाचा ठरेल. So what is that mantra? How do you manage this all?
Oh God. पण तू म्हणतेस आणि तू हे म्हणून माझं कौतुक केलंस त्यासाठी आधी तुझं तर तुला thank you खूप, कारण हे जाणणारे लोक पण खूप कमी असतात की ही तारेवरची नाही सुईवरची कसरत आहे. हे जाणणारे लोक कमी असतात, कारण खरंच ही कसरत होते. आपल्या मुलाला तेवढाच वेळ द्यावा असं खूप मनापासून वाटतं, त्याच्याबरोबर प्रत्येक क्षण एन्जॉय करावा हे खूप वाटत असतं. आपल्याला सुद्धा ऍक्टर म्हणून पर्सनली आपण ग्रो होणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे वाचन इम्पॉर्टंट आहे, आपली साधना इम्पॉर्टंट आहे, आपला एक्सरसाइज इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर आपण आणखीन काय बघतो हे इम्पॉर्टंट आहे, तेव्हा जाऊन कलाकार घडतो. म्हणजे कलाकार म्हणून एवढा सगळा अजेंडा आहे की जो मला करायला पाहिजे रोज आणि तो डेलीमध्ये करायला हवा.
अभ्यास आहे.
त्यानंतर आई म्हणून एक कर्तव्य असतात ती मुलाला, अरे यार माझ्या हातचं एक दिवसातून एखादा पदार्थ तरी घडलाच पाहिजे, म्हणजे नाहीतर मग तो गिल्ट येतो आपल्याला. गिल्ट घ्यायचं नाही असं म्हणतो आपण, पण तरी सुद्धा आपल्याला एक ते आपल्याला करायचं असतं, कोणी आपल्याला सांगितलेलं नाही पण ते आपल्याला करायचं असतं.
राईट.
किंवा कबीरचा अभ्यास घेणं हे मी प्रेफर करते. मला असं वाटतं त्यांनी नको ट्युशनला जायला, मीच अभ्यास घेतला पाहिजे. हे खूप हे जे आपण ओढवून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये युट्यूबमध्ये, आणि मला असं वाटतं की युट्यूब चॅनल माझं ना घडतंय.
हो हो.
ते कसं घडतंय, कारण मला ह्या सगळ्या गोष्टी हव्या असतात, तिथे मला प्रश्न पडतात, तिथे मला असं वाटतं अरे हा प्रश्न मला पडतोय तसाच हा माझ्या आणखीन मैत्रिणींनाही पडत असणार आहे.
येस. अगदी.
आणि मग तिथे मला असं वाटतं, म्हणजे मी माझ्या डी आय वाय रेमेडीज सांगत असताना मी आधी लोकांना हे सांगत असते, रिलॅक्स व्हा, शांत बसा, म्युझिक लावा बरं एखादं छानसं आणि आता स्वतःला पॅम्पर करा. आणि म्हणून मी तुम्हाला एक फेस मास्क सांगणार आहे की घरच्या घरी कसं बनवायचा. सो हे मला ना तिथून ती प्रेरणा मिळते. म्हणजे मी ज्या हर्डल्स मध्ये असते तिथून मला असं वाटतं की अरे बापरे हे प्रश्न आहे, हा प्रश्न आहे, हे माझ्यासारखं इतरांनाही पडत असेल, म्हणजे त्याचं सोल्युशन आपण द्यायला पाहिजे.
येस.
आणि असं ते युट्यूब घडत आहे. तसंच एकमेकांची सांगड आहे एकमेकांमध्ये. पण मी एकच सांगेन की स्त्री म्हणून ना आपल्यामध्ये आपण मल्टीटास्कर असतो आणि हे आपल्याला जन्मजात मिळालेलं आहे पूर्वीपासून, तर त्यामुळे ती आपली पॉवर आपण समजायला हवी. आणि ही पॉवर जर आपल्याला समजली ना तर ती कुठे खर्च करायची आणि कुठे खर्च करायची नाही हे आपल्याला समजावं. कारण आपण फक्त ते इथं जातो ना तर ते थोडंसं जर आपल्यासाठी राखून ठेवलं आणि ती पॉवर इतरांवर खर्च करण्यापेक्षा आपल्यावर जर खर्च करायला लागलो एक फिफ्टी पर्सेंट सिक्स्टी पर्सेंट, तर मला असं वाटतं तुमच्यातली एक स्त्री घडायला सुरुवात होते आणि मग तुम्ही तुमचं अस्तित्व निर्माण केल्याशिवाय थांबत नाही.
वाव, क्या बात आहे. सो नुपूर मॅम, तुम्हालाही थोडासा सिमिलर प्रश्न. तुम्ही जरी दिसत नसलात तरी मला माहिती आहे की फॅमिली वे मध्ये आहात. You you have been you know taking care of your family very well. तुमचे खूप सोशल मीडियावर आम्हाला फक्त डान्स रिलेटेडच पोस्ट दिसतात आणि मग जेव्हा इंटरव्ह्यू घ्यायची वेळ येते की काय जाणून घेता येईल यांच्याबद्दल. So if you had to describe your life as an as a dancer, as an actor, तुम्ही काय शब्दामध्ये किंवा एखाद्या मूवीच्या नावामध्ये किंवा गाण्यामध्ये कसंही तुम्ही कसं डिस्क्राईब कराल ते?
मला ना खूप उत्सुकता आहे वेगवेगळ्या गोष्टी करण्याची.
वाव, क्या बात है,
सो मला एका गोष्टीत स्वतःला असं त्या साच्यात बांधून नाही ठेवायचंय. मला एक्सप्लोअर करायचे वेगवेगळ्या गोष्टी आणि ट्राय करायचं मला खूप आवडतं हे. आणि माझ्या आईवडिलांनी कधी मला कुठलं बंधन घातलं नाही की तू हेच कर. आता स्वतः ते म्युझिक फील्डमध्ये आहेत तर त्यांनी कधी कधी असं नाही सांगितलं नाही तू फक्त नृत्यच करायला पाहिजेस, तू कधी अभिनय करू नकोस. नाही, तुला आवड आहे ठीक आहे, तुला विचारलंय समोरून आजमावून बघ स्वतःला काय होतंय. मी ढोल वाजवते, मी मला फिरायला प्रचंड आवडतं, मी खूप फिरते, कुठे प्रोग्रामच्या निमित्ताने मला जायला मिळतं.
wow, क्या बात है,
सो मग मी तिथे दोन तीन दिवस काढते आणि पटकन एक छोटीशी ट्रिप करून घेते. एकटीला फिरायला आवडतं मला खूप. सो घरामध्ये सुद्धा आता तुम्ही म्हणालात लहान मुलगा आहे माझा चार वर्षाचा, सो त्याच्याबरोबर सुद्धा मला किती वेळ घालवता येईल. जसं स्मिताची कसरत आहे तशीच आम्ही घरातून निघताना सगळे अरेंजमेंट घरून करून निघत असतो की आपल्यालाच कुठेतरी गिल्टी येत असतं, कोणी आपल्याला कधी म्हणत नाही. पण येस, मी एन्जॉय करते या सगळ्या गोष्टी करणं आणि सतत काहीतरी करत राहणं. मला असं वाटतं हे आपल्या मेंटल हेल्थसाठी खूप गरजेचं आहे.
wow, क्या बात
मला असं वाटत नाही की पैसे कमवण्यासाठीच प्रत्येकाने काही ना काहीतरी करावं, स्वतःची आयडेंटिटी निर्माण करावी किंवा काही करावं. मला असं वाटतं काही, मग ती कुठलीही कला असे ना, पाककला असली तरी तरी सुद्धा त्याच्यातून तुम्हाला काहीतरी नवीन गोष्टी सुचत असतात, इनोव्हेशन तुम्ही करत असता, क्रिएशन करत असता.
क्या बात है,
सो नक्कीच मी फक्त नृत्यामध्येच वेगवेगळ्या कोरिओग्राफी करते असं नाही, पण ह्या सगळ्या चार पाच गोष्टी आहेत ज्या मला आजमावायला आवडतात आणि त्याच्यातून मला मनापासून आनंद मिळतो, ते मी एन्जॉय करते. So yes, I would say की एका शब्दात अगदी सांगायचं म्हटलं तर क्रिएशन किंवा काहीतरी वेगळ्या गोष्टी एक्सप्लोर करायला मला आवडतं.
wow, क्या बात है. मी मी नावं देईन तुम्हाला. फर्स्ट स्मिता मॅम, तुम्ही मला सोनचाफ्यासारख्या वाटता की त्याचा गंध वर्षानुवर्ष अजून आमच्या स्मृतीमध्ये राहणार आहे.
ओ वाव,
And you will be like a multifaceted diamond, की खूप सारे कंगोरे आहेत आणि अजून काही काही अनएक्सप्लोर्ड आहेत.
ओ अजून करायचं पण आहे खूप.
So yes, we would like to know more about both of you in upcoming promotions. आणि तुमचा निरोप घ्यायच्या आधी मी पुन्हा पुन्हा माझ्या प्रेक्षकांना ठामपणे सांगते, आणि कारण माझा हक्क आहे तुमच्यावर म्हणून सांगते की नक्की हा चित्रपट बघा. तुमचं लॉजिक तुम्हाला चॅलेंज करेल की अरे what I am doing in this bad chaotic world. जसं मॅमचं पण एक ट्रान्सफॉर्मेशन आपण पाहिलं, तसं कुठेतरी तुमच्या मनाला एक काय म्हणतात टोचणी देणार की खरंच थोडा अच्छा बनके देखते यार. सो ह्या कार्यक्रमाची, ह्या छोट्याशा कॅन्डिड इंटरव्ह्यूची सांगता मी करणार आहे ज्ञानेश्वर माऊलींच्या चार ओळींनी. दुरितांचे तिमिर जावो, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछिल तो ते लाहो प्राणी जात. आणि मी या टीमला, मुक्ताईच्या टीमला विश करते, त्यांनी जे जे वांछिल आहे, जे जे विश केलं आहे या मूवीसाठी, ह्या मूवीने सगळे रेकॉर्ड्स ब्रेक केले पाहिजेत आणि आम्हाला खूप खूप साऱ्या ट्रिलॉजी पुढे बघायला मिळतील. Thank you so much. You have literally made my day. Thank you so much.